नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविकांना 2000, मदतनीसांना मिळणार 1000 वाढ. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महिला आणि बालकल्याण खात्याने राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मासिक मानधनवाढ करण्यासंदर्भातील प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. विधानसभेच्या गत पावसाळी अधिवेशनात दिलेल्या आश्वासनानुसार महिला आणि बालकल्याण खात्याने राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मासिक मानधनात वाढ करण्यासंदर्भातील प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. सेविकांच्या मानधनात प्रत्येकी 2000 आणि मदतनीसांच्या मानधनात प्रत्येकी 1000 रुपयांची वाढ करण्याचा प्रस्ताव खात्याने सरकारला सादर केला. सरकारच्या मान्यतेनंतर लगेचच या निर्णयाची अंमलबजावणी होईल, अशी माहिती खात्याच्या सूत्रांनी सोमवारी गोमंतकशी बोलताना दिली. राज्यात सध्या 1262 अंगणवाड्या असून त्यात तितक्याच सेविका कार्यरत आहेत. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना सरकारकडून एक रकमी रक्कम देण्यात येते, परंतु त्यांना मासिक पेन्शन देण्यात येत नाही. निवृत्ती घेणाऱ्या सेविका आणि मदतनीसांना मासिक पेन्शन मिळावी यासाठी अखिल गोवा अंगणवाडी सेविका संघटना गेल्या काही वर्षापासून प्रयत्न करीत आहे. परंतु सरकारने अद्याप त्यांची मागणी मान्य केलेली नाही. सरकारकडून ही मागणी मान्य करून घेण्यासाठी आपले विविध मार्गांनी प्रयत्न सुरू असल्याचे संघटनेच्या अध्यक्षा सुनीता मुळगावकर यांनी सांगितले.